जय गणेशाय नमः. सावधान सिंह राशीच्या लोकांनो, तुमच्या आयुष्यातील सर्वात भयानक आणि परीक्षेचा काळ आता संपण्याच्या उंबरठ्यावर आहे. गुरुजींनी आपल्या प्रदीर्घ अभ्यासातून आणि ग्रहदशेच्या विश्लेषणातून एक अत्यंत धक्कादायक भविष्यवाणी वर्तवली आहे. गेल्या अनेक वर्षांपासून तुम्ही ज्या वेदना छातीत दाबून ठेवल्या आहेत, ज्यांनी तुमचा विश्वासघात केला आणि तुम्हाला रस्त्यावर आणण्याचा प्रयत्न केला, त्यांच्यासाठी आता काळ बनून न्याय मिळण्याची वेळ आली आहे. ही केवळ एक साधी भविष्यवाणी नाही, तर निसर्गाचा तो इशारा आहे जो तुमच्या नशिबाची पूर्ण दिशा बदलून टाकणार आहे. अंगारकी संकष्टीचा हा मुहूर्त आणि सकाळी आठ नंतरची ती वेळ, या दोन घटनांच्या संगमातून एक असा दैवी चमत्कार घडणार आहे ज्याची भीती तुमच्या शत्रूंच्या मनात आत्तापासूनच निर्माण झाली असेल. गुरुजींच्या मते तुमच्या कुंडलीतील शनी आणि मंगळाचा जो संघर्ष सुरू होता तो आता एका मोठ्या विजयात रूपांतरित होणार आहे. पण लक्षात ठेवा, हा विजय मिळवण्यासाठी तुम्हाला एका विशिष्ट सत्याचा सामना करावा लागणार आहे. हे सत्य इतके खोल आणि रहस्यमयी आहे की ते जाणून घेतल्याशिवाय तुमची प्रगती पूर्ण होऊ शकणार नाही. तुमच्या आयुष्यात येणारे हे वादळ विनाशासाठी नाही, तर तुमच्या प्रगतीचा नवा मार्ग मोकळा करण्यासाठी येत आहे. तुमच्या जवळच्याच काही व्यक्तींनी तुमच्या पाठीत नेमका कधी खंजीर खुपसला आणि आता बाप्पाच्या कृपेने तेच लोक तुमच्या पायाशी कसे झुकणार आहेत, याबद्दलचा सविस्तर उलगडा गुरुजींनी या भविष्यवाणीत केला आहे. तुमच्या आयुष्यातील ही गुप्त माहिती आणि भाग्योदयाचे ते सात टप्पे जर तुम्ही मिस केले तर कदाचित तुमच्या हाताशी आलेली सुवर्णसंधी कायमची निसटू शकते. त्यामुळे नशिबाचा हा खेळ आणि भविष्यातील हे थरारक बदल नीट समजून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण शेवटच्या भागात लपले आहे तुमच्या यशाचे सर्वात मोठे गुपित. सिंह राशीच्या लोकांसाठी गेल्या काही वर्षांचा काळ हा एखाद्या अग्निपरीक्षेपेक्षा कमी नव्हता. गुरुजींच्या मते तुम्ही अशा एका चक्रव्यूहात अडकला होतात जिथे कष्टांना फळ मिळत नव्हते आणि प्रामाणिकपणाची किंमत शून्य ठरत होती. तुमच्याच जवळच्या माणसांनी तुमच्यावर अविश्वास दाखवला आणि नशिबानेही वारंवार पाठ फिरवली. पण आता हा संघर्षाचा काळाकुट्ट ढग बाजूला सारण्याची वेळ आली आहे. अंगारकी संकष्टीच्या या पवित्र मुहूर्तापासून तुमच्या आयुष्यातील जुन्या कर्मांची आणि संकटांची साखळी तुटणार असून दैवी शक्ती तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभी राहणार आहे. हा भाग्योदय केवळ योगायोग नाही, तर तुमच्या संयमाचे फळ आहे. गुरुजी सांगतात की सिंह राशीची प्रकृती ही सिंहासारखीच असते. जोपर्यंत तो शांत असतो तोपर्यंत जग त्याला विसरते, पण जेव्हा तो गर्जना करतो तेव्हा संपूर्ण सृष्टीला त्याची दखल घ्यावी लागते. आता तुमच्या राशीत अशा ग्रहांची स्थिती निर्माण झाली आहे जी तुमच्या आयुष्यातील नकारात्मक ऊर्जा नष्ट करून तुम्हाला पुन्हा एकदा विजयाच्या मार्गावर नेणार आहे. रखडलेली कामे, मग ती कोर्टाची असोत, जमिनीची असोत किंवा नोकरीची, ते आता अचानक मार्गी लागताना दिसतील.
सर्वात महत्त्वाचे म्हणजे हा बदल तुमच्या मानसिकतेत सकारात्मकता घेऊन येईल. आतापर्यंत जी भीती आणि असुरक्षितता तुम्हाला रात्रीची झोप घेऊ देत नव्हती, ती आता कायमची नष्ट होईल. गुरुजींनी वर्तवलेल्या या भविष्यवाणीनुसार बाप्पाच्या कृपेने तुमच्या नशिबाची जी बंद दारे होती ती आता उघडणार आहेत. हा भाग्योदयाचा काळ तुमच्यासाठी केवळ आर्थिक लाभ घेऊन येणार नाही, तर तुम्हाला तुमच्या स्वतःच्या अस्तित्वाची आणि ताकदीची नवी जाणीव करून देईल. नशिबाचा हा पालट इतका वेगाने होईल की जगाला तुमच्या प्रगतीचे रहस्य शोधणे कठीण जाईल. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी सर्वात त्रासदायक ठरलेली गोष्ट म्हणजे त्यांचे स्वतःचे हितशत्रू. गुरुजींच्या भविष्यवाणीनुसार तुमच्या प्रगतीत अडथळे आणणारे हे लोक बाहेरचे नसून तुमच्याच गोतावळ्यातील गुप्त शत्रू आहेत. तुम्ही ज्यांना आपले मानले त्यांनीच तुमच्या पाठीत खंजीर खुपसण्याचे काम केले आणि समाजात तुमची प्रतिमा मलिन करण्याचा प्रयत्न केला. मात्र आता अंगारकी संकष्टीच्या प्रवाहाने हे सर्व षडयंत्र धुवून निघणार आहे. जे तुम्हाला संपवायला निघाले होते त्यांना आता तुमची प्रगती उघड्या डोळ्यांनी बघावी लागेल. गुरुजी सांगतात की आता तुमच्या व्यक्तिमत्वात एक वेगळाच दरारा निर्माण होणार आहे. सिंहाची ही नवी गर्जना ऐकून तुमचे विरोधक आपोआपच शांत होतील. ज्यांनी तुमचा अपमान केला, ज्यांनी तुमच्या कष्टाचे श्रेय चोरले, त्यांना आता त्यांच्या कर्माची फळे भोगावी लागतील. तुमच्या कार्यक्षेत्रात किंवा व्यवसायात जे लोक तुमच्याविरुद्ध गटबाजी करत होते त्यांचे पितळ उघडे पडेल. तुम्हाला मिळणारे यश हे केवळ पैशाच्या रूपात नसेल, तर ते तुमच्या चारित्र्याचा आणि प्रामाणिकपणाचा विजय असेल. तुमच्या शत्रूंचे डावपेच त्यांच्यावरच उलटतील असा हा चमत्कारिक काळ आहे. समाजात तुमचे हरवलेले मानाचे स्थान पुन्हा प्राप्त होण्याची ही वेळ आहे. ज्या व्यासपीठावरून किंवा ज्या लोकांकडून तुम्हाला डावलले गेले होते तिथेच तुमची सन्मानाने बोलावणी होईल. लोक तुमच्या सल्ल्याची वाट बघतील आणि तुमच्या शब्दाला वजन प्राप्त होईल. हा काळ तुमच्यातील नेतृत्वाचे गुण जगासमोर आणेल. गुरुजींच्या मते हा केवळ विजय नाही, तर तुमच्या आत्मसन्मानाची झालेली पुनर्स्थापना आहे. त्यामुळे घाबरू नका, कारण आता तुमची न्यायदेवता जागृत झाली असून तुमच्या शत्रूंना नमते घेण्याशिवाय दुसरा कोणताही पर्याय उरलेला नाही. गुरुजींच्या शास्त्रोक्त विश्लेषणानुसार सिंहराशीच्या कुंडलीत आता ग्रहांचे एक असे दुर्मिळ चक्र फिरत आहे जे तुमच्या आयुष्यातील मरगळ झटकून टाकेल. सध्या तुमच्या राशीत बुधादित्य योग सक्रिय होत आहे. जेव्हा बुद्धीचा कारक बुध आणि तेजाचा कारक सूर्य यांची युती होते तेव्हा व्यक्तीच्या जीवनात विलक्षण चैतन्य निर्माण होते. या युतीमुळे तुमची निर्णयक्षमता इतकी अचूक होईल की तुम्ही मातीला हात लावला तरी त्याचे सोने होईल. ज्या योजना गेल्या अनेक महिन्यांपासून कागदावरच होत्या किंवा डोक्यात फिरत होत्या त्यांना आता प्रत्यक्षात उतरवण्याचे बळ तुम्हाला मिळेल.
याच काळात मंगळ ग्रहाचे तेज तुमच्या राशीला एका संरक्षक कवचाप्रमाणे साथ देणार आहे. गुरुजी सांगतात की मंगळ हा ऊर्जेचा प्रतीक आहे आणि तो तुमच्या साहसाला नवी दिशा देईल. जर तुम्ही नवीन व्यवसाय सुरू करण्याचा विचार करत असाल किंवा नोकरीत मोठ्या बदलाची वाट पाहत असाल, तर ग्रहांची ही स्थिती तुम्हाला पूर्ण पाठबळ देईल. आतापर्यंत तुमच्या प्रगतीच्या आड येणारे तांत्रिक किंवा कायदेशीर अडथळे या शुभग्रहांच्या प्रभावामुळे आपोआप दूर होतील. ही ग्रहदशा तुमच्या वाणीत आणि वागण्यात एक असा प्रभाव निर्माण करेल की समोरची व्यक्ती तुमच्याकडे आकर्षित झाल्याशिवाय राहणार नाही. ग्रहांच्या या महायुतीचा सर्वात मोठा फायदा तुमच्या बुद्धिमत्तेला होणार आहे. तुम्ही कितीही कठीण प्रसंगात असलात तरी त्यातून बाहेर पडण्याचा एक सुवर्ण मार्ग तुम्हाला अचानक सुचेल. गुरुजींच्या मते हा काळ रिकामे बसण्याचा नाही, तर पूर्ण ताकदीने कामाला लागण्याचा आहे. ग्रहांची ही अनुकूलता दररोज येत नसते, त्यामुळे या संधीचे सोने करा. तुमच्या कुंडलीतील हा प्रकाश केवळ तुमचे घरच नाही, तर तुमचे संपूर्ण भविष्य उजळून टाकणार आहे. साक्षात नशीब तुमच्या बाजूने उभे राहिले आहे, फक्त तुम्हाला विश्वासाने पाऊल पुढे टाकायचे आहे. आर्थिक चणचण आणि पैशांच्या कमतरतेमुळे सिंह राशीच्या लोकांनी गेल्या काही काळात मानसिक नरकयातना भोगल्या आहेत. गुरुजींच्या भविष्यवाणीनुसार तुमच्यावर असलेल्या कर्जाचा डोंगर आणि रोजच्या गरजा पूर्ण करण्यासाठी करावी लागणारी धडपड आता थांबणार आहे. तुमच्या कुंडलीतील धनस्थान आता सक्रिय झाले असून लक्ष्मीची कृपा तुमच्यावर बरसू लागणार आहे. हा काळ तुमच्यासाठी दप्तरबंद राहिलेल्या पैशांच्या वसुलीचा आहे. जर तुमचे पैसे कुठे अडकले असतील किंवा कुणी उसने घेऊन परत केले नसतील, तर ते पैसे या काळात अनपेक्षितपणे तुमच्याकडे परत येतील. गुरुजी सांगतात की उत्पन्नाचे केवळ एकच नाही, तर अनेक नवीन मार्ग तुमच्यासाठी मोकळे होणार आहेत. एखादा जुना गुंतवणूक केलेला हिस्सा किंवा वडिलोपार्जित संपत्तीतून तुम्हाला मोठा आर्थिक लाभ मिळण्याचे प्रबळ संकेत आहेत. जे लोक शेअर बाजार, रिअल इस्टेट किंवा व्यापाराशी निगडीत आहेत, त्यांच्यासाठी तर ही वेळ एखाद्या लॉटरीपेक्षा कमी नसेल. मात्र गुरुजींनी एक सावधगिरीचा इशाराही दिला आहे. पैसा येणार आहे, पण तो चुकीच्या ठिकाणी खर्च होणार नाही याची काळजी तुम्हाला घ्यावी लागेल. तुमची आर्थिक स्थिती सुधारल्यामुळे तुमच्या मनावरचे अर्धे दडपण आता हलके होणार आहे. सर्वात महत्त्वाचा बदल म्हणजे तुमच्या बचतीमध्ये होणारी वाढ. आतापर्यंत जेवढे पैसे येत होते तेवढेच किंवा त्यापेक्षा जास्त खर्च होत होते, पण आता ही स्थिती बदलणार आहे. धनलक्ष्मीच्या आशीर्वादाने तुमच्या घरात स्थैर्य येईल आणि तुम्ही तुमच्या कुटुंबाच्या भविष्यासाठी मोठी आर्थिक तरतूद करू शकाल. तुमची बिघडलेली आर्थिक घडी आता पूर्वपदावर येईल आणि तुम्ही पुन्हा एकदा ऐश्वर्याचा अनुभव घेऊ शकाल. गुरुजींच्या मते हा केवळ पैसा नाही, तर तुमच्या कष्टांनी कमावलेली तुमची समृद्धी आहे, जी आता तुमच्या दारात उभी आहे.
सिंहराशीच्या व्यक्तींसाठी त्यांचे कुटुंब हेच त्यांचे सर्वस्व असते, पण दुर्दैवाने गेल्या काही काळात याच कुटुंबात कलह आणि गैरसमजाचे वातावरण होते. गुरुजींच्या भविष्यवाणीनुसार घरातील ही नकारात्मक ऊर्जा आता कायमची बाहेर जाणार आहे. ज्या लहानसहान कारणावरून घरात कटकटी होत होत्या किंवा पती पत्नीमध्ये तणाव निर्माण झाला होता, तिथे आता प्रेमाचा अंकुर फुटणार आहे. बाप्पाच्या कृपेने तुमच्या घराचे रूपांतर पुन्हा एकदा एका गोकुळात होईल. घरातील वडीलधाऱ्यांचा आशीर्वाद तुमच्यासाठी संरक्षक कवच ठरेल, ज्यामुळे घरातील प्रत्येक सदस्याच्या प्रगतीचे मार्ग मोकळे होतील. गुरुजी सांगतात की अनेकदा बाहेरच्या लोकांच्या सांगण्यावरून किंवा दृष्ट लागल्यामुळे तुमच्या घरात अशांतता पसरली होती. मात्र आता तुमच्या राशीतील शुभग्रहांचा प्रभाव इतका वाढणार आहे की बाहेरील कोणतीही वाईट शक्ती तुमच्या घराच्या उंबरठ्याला ओलांडू शकणार नाही. मुलांच्या बाबतीत असलेल्या चिंता, मग त्या त्यांच्या शिक्षणाच्या असोत वा विवाहाच्या, त्या आता दूर होतील. घरात एखादे मंगल कार्य ठरण्याचे किंवा आनंदाची बातमी येण्याचे योग प्रबळ आहेत. तुमच्या शब्दाला घरातील माणसे मान देऊ लागतील, ज्यामुळे तुमचे कौटुंबिक वर्चस्व पुन्हा प्रस्थापित होईल. कौटुंबिक शांतीचा हा काळ तुम्हाला मानसिक बळ देणारा ठरेल. जेव्हा माणसाचे घर आनंदी असते तेव्हाच तो बाहेरील जगाशी लढू शकतो. गुरुजींच्या मते सिंह राशीच्या लोकांसाठी हे वर्ष कौटुंबिक स्थैर्याचे वर्ष असणार आहे. रक्ताच्या नात्यांमध्ये दुरावा निर्माण झाला असेल तर तो दूर होऊन पुन्हा एकदा जवळीक निर्माण होईल. तुमच्या जोडीदाराची तुम्हाला मिळणारी साथ ही तुमच्या यशाची गुरुकिल्ली ठरेल. घरामध्ये आनंदाचे आणि समाधानाचे वातावरण निर्माण झाल्यामुळे तुम्ही तुमच्या कामावर अधिक लक्ष केंद्रित करू शकाल आणि जीवनाचा खऱ्या अर्थाने आनंद घेऊ शकाल. सिंह राशीच्या लोकांचे एक वैशिष्ट्य म्हणजे ते बाहेरून जितके कणखर दिसतात तितकेच आतून हळवे असतात. गुरुजींच्या मते गेल्या अनेक वर्षांपासून तुम्ही अशा काही वेदना तुमच्या उराशी बाळगल्या आहेत ज्या तुम्ही कोणाजवळही व्यक्त करू शकला नाहीत. रक्ताच्या नात्यांनी दिलेला धोका, जिवलग मित्रांनी केलेला विश्वासघात आणि कठीण काळात मिळालेली एकटेपणाची वागणूक यामुळे तुमचे मन जळत होते. पण आता त्या मानसिक कोंडमारा आणि गुदमरलेल्या आयुष्यातून तुमची सुटका होण्याची वेळ आली आहे. बाप्पाच्या कृपेने तुमच्या मनातील ही जखम आता भरून निघणार असून तुम्हाला एक प्रकारचे आत्मिक समाधान लाभणार आहे. गुरुजी सांगतात की अनेकदा सिंहराशीचे लोक स्वतःच्या दुःखापेक्षा दुसऱ्यांच्या आनंदाचा जास्त विचार करतात, पण बदल्यात त्यांना फक्त अपमान आणि उपेक्षाच मिळाली. आता हा काळ तुम्हाला स्वतःसाठी जगण्याची संधी देणार आहे. तुमच्या मनावर असलेले अपयशाचे किंवा फसले जाण्याचे दडपण आता हलके होईल. साक्षात नियती तुम्हाला त्या लोकांपासून दूर नेणार आहे जे तुमच्या प्रगतीत अडथळा ठरत होते. तुमच्या डोळ्यांतील अश्रूंची किंमत आता देवाला कळली आहे. म्हणूनच तुमच्या आयुष्यात अशा व्यक्तींचे आगमन होईल ज्या तुम्हाला समजून घेतील आणि तुमच्या खऱ्या ताकदीची जाणीव करून देतील.
या मुक्तीच्या प्रक्रियेत तुम्हाला एक प्रकारचे मानसिक स्थैर्य लाभणार आहे. गुरुजींच्या भविष्यवाणीनुसार आता तुम्हाला कोणासमोरही स्वतःला सिद्ध करण्याची गरज उरणार नाही. तुमचा आत्मविश्वास इतका वाढेल की जुन्या कटू आठवणी तुमच्या भविष्यात अडथळा ठरणार नाहीत. आतापर्यंत ज्या गोष्टींची भीती तुम्हाला रात्रीची झोप घेऊ देत नव्हती, त्या गोष्टी आता तुम्हाला क्षुल्लक वाटू लागतील. मनातील ही शांती तुमच्या चेहऱ्यावर एक वेगळेच तेज घेऊन येईल. हा बदल केवळ मानसिक नाही, तर तुमच्या आत्म्याचा पुनर्जन्म आहे, जो तुम्हाला जगासमोर पुन्हा एकदा राजा म्हणून उभे करेल. गुरुजींच्या मते हा शुभ काळ आणि ग्रहांची अनुकूलता तुमच्या पदरात पाडून घेण्यासाठी केवळ नशिबावर अवलंबून राहून चालणार नाही, तर त्याला दैवी अधिष्ठानाची जोड देणे आवश्यक आहे. सिंह राशीच्या जातकांनी या काळात श्री स्वामी समर्थ या महामंत्राचा किमान एकशे आठ वेळा जप करावा. स्वामींची शक्ती तुमच्यातील आत्मविश्वासाला जागृत करेल आणि तुमच्या मार्गातील अडथळे दूर करेल. यासोबतच अंगारकी संकष्टीचा मुहूर्त असल्याने गणपती बाप्पाला एकवीस दुर्वा अर्पण करून संकटनाशन गणेश स्तोत्राचा पाठ करावा. हा उपाय तुमच्या राशीतील मंगळाचे दोष निवारून तुम्हाला कामात यश मिळवून देईल. तुमच्या आयुष्यात येणारा हा बदल टिकवून ठेवण्यासाठी गुरुजींनी एक विशेष गुपित सांगितले आहे. उद्या सकाळी स्नान आटोपल्यानंतर सूर्याला अर्घ्य द्यावे आणि शक्य असल्यास पिवळ्या किंवा केशरी रंगाच्या वस्त्राचा वापर करावा. हे रंग सिंह राशीच्या ऊर्जेला अधिक प्रबळ करतात. तसेच या काळात कोणाशीही वाद घालणे टाळा आणि आपल्या यशाबद्दल गुप्तता पाळा. जेव्हा प्रगतीचा काळ सुरू होतो तेव्हा नकारात्मक शक्ती सक्रिय होतात. त्यामुळे स्वतःचे संरक्षण करण्यासाठी आपल्या कुलदेवतेचे स्मरण करणे विसरू नका. तुमची श्रद्धा जितकी प्रबळ असेल तितक्याच वेगाने तुमची कामे मार्गी लागतील. शेवटी ही भविष्यवाणी केवळ एक संकेत नसून तुमच्यासाठी दिलेली एक सुवर्णसंधी आहे. गुरुजी म्हणतात त्याप्रमाणे काळ कोणासाठी थांबत नाही, पण जेव्हा तो तुमच्या बाजूने असतो तेव्हा त्याचा पूर्ण लाभ घेणे हे तुमच्याच हातात असते. तुमच्या आयुष्यातील संघर्षाचा अध्याय आता संपला असून सुखाचा आणि समृद्धीचा नवा ग्रंथ उघडला गेला आहे. मनातील भीती काढून टाका आणि एका नव्या उत्साहाने कामाला लागा. साक्षात काळ तुमची वाट पाहत आहे आणि यश तुमच्या स्वागतासाठी उभे आहे. लक्षात ठेवा, हा बदल केवळ तुमच्यासाठी नाही, तर तुमच्या संपूर्ण कुटुंबाच्या भाग्योदयासाठी आहे. अंगारकीला केवळ मनातील भीती दूर करू नका, तर मी माझे भविष्य बदलणार हा ठाम संकल्प करा. व्हिडिओला लाईक करून कमेंट बॉक्समध्ये पूर्ण श्रद्धेने, भक्तिभावाने ओम गं गणपतये नमः किंवा श्री स्वामी समर्थ लिहून आपल्या संकल्पाची सुरुवात करा. तुमच्या एका कमेंटने बाप्पा तुमच्या पाठीशी सदैव राहतील. आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब देखील नक्की करा.